आज दिव्या देशमुखच्या यशाबद्दल काय भावना व्यक्त कराल?
मी S S Soman, working president, chess association Nagpur. नागपूरकरांकरता एक अभिमानास्पद अशी जी आज एक News आलेली आहे, आता जस्ट संपलेल्या मॅचमध्ये जी दिव्या देशमुख, नागपूरची जी गोल्डन गर्ल आहे, तिने जो विन मिळवलेला आहे एक अतिशय एक्सपिरियन्स कोनेरू हम्पी बरोबर, तर ही एक नागपूरकरांकरता, सर्व महाराष्ट्रीयन जेवढे चेस लवर्स आहे त्यांच्याकरता एक अभिमानास्पद अशी बाब आहे. आणि त्याचबरोबर तिला ग्रँडमास्टर टायटल पण या विनच्या निमित्ताने मिळालेला आहे. ती पण एक महत्वाची एक लँडमार्क अचिव्हमेंट आहे. तर
सुरुवातीला 2 दिवस टायब्रेक झाला.
2 दिवस टायब्रेकमध्ये गेलं. दोघेही खेळाडू हे ऍक्च्युली इंडियन टीमचे दोघेही आपापसात खेळणारे असे प्लेयर्स आहे, एक टीम मेंबर्स आहे, पण इथे इंडिव्हिज्युअल होती. दोघंही आपल्या आपल्या रिस्क न घेता समोर क्लासिकलमध्ये दोन्ही ड्रॉ झाल्या. पहिल्या रॅपिडमध्ये पण थोडी रिस्क घेतल्या गेली, पण अगदी खूप रिस्क नाही घेतल्या गेली. पण सेकंड जो डिसायडर गेम आहे त्याच्यामध्ये दोघांनी रिस्क घेतली आणि शेवटी एंड गेममध्ये दिव्यानी चांगला विन काढला एंड गेममध्ये नेऊन रूक एंडिंगमध्ये.
कोनेरू आणि दिव्यामध्ये काय फरक बघत होते तुम्ही मॅचच्या आधी?
समोरून फरक हा आहे की दिव्या जी आहे, दिव्या एक युथफुलनेसचं एक प्रतीक आहे. एक लहान आहे वयाने, 19 वर्षाची आहे ती. हम्पी जी आहे ती 38 वर्षाची आहे. निश्चित तिला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे तिच्याजवळ, पण दिव्याला पण आता त्या लेवलचा खेळण्याचा भरपूर एक्सपिरियन्स असल्यामुळे शेवटी तिने सगळ्या गोष्टीवर मात करून शेवटी जे एक्सपिरियन्स आहे त्याला बाजूला करून शेवटी विन काढला आणि सगळ्यांना एक आनंदाचा क्षण आपल्याकरता सगळ्यांना दिला.
तुम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट करणार?
ओके, हिंदी में बताइए, आपका नाम बताइए, आपका नाम बताइए.
आता तिला डॉक्टर साहेब येतातच आहे. डॉक्टर साहेबांनी एकदा तिचे वडील, आई तर तिच्याबरोबरच आहे. जेव्हा केव्हा वापस येतील त्यावेळेला आम्ही सगळी ते वेळ घेऊन एक चेस असोसिएशन नागपूरतर्फे तिचा एक चांगला जंगी सत्कार करायची भावना आहे.